केरळमधील आनंदू अजी आत्महत्या प्रकरणी आता काँग्रेस आक्रमक झाली आहे. युवक काँग्रेसनं टिळक भवन परिसरात आज आंदोलन केलंय. आरएसएसच्या अत्याचारांना कंटाळून आनंदू यांनी आत्महत्या केल्याचा आरोप आहे आणि त्या प्रकरणात आता काँग्रेस आक्रमक झाली आहे. या प्रकरणात दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत आहेत. जुई, आता सध्या तिथे आंदोलनाच्या स्थळी काय स्थिती आहे आणि काय नेमकी मागणी आहे?
अगदीच आपण पाहतोय विनोद सर, काही दिवसांपूर्वी केरळमध्ये सरसंघचालकाच्या वागणुकीला तिथे जी काय वागणूक मिळत होती त्याला कंटाळून आनंदू अजी या एका युवकाने आत्महत्या केली होती. त्याच्या खोलीमध्ये त्याचा जे मृतदेह आहे तो सापडला होता. मात्र या सगळ्या जाचाला कंटाळून त्याने आत्महत्या केल्याचं स्पष्ट झालं होतं. आता RSSच्या विरोधामध्ये Mumbai काँग्रेस, युवक काँग्रेस आहे ती चांगलीच आक्रमक झाली होती. काही वेळापूर्वीच युवक काँग्रेसकडून दादर इथल्या टिळक भवन परिसरामध्ये आंदोलन देखील करण्यात आलं होतं. खूप मोठ्या प्रमाणाचं हे आंदोलन होतं आणि या ठिकाणी आपण पाहतो की अजूनही पोलीस तैनात आहेत. त्याचं कारण म्हणजे की मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन झालं होतं आणि हे आंदोलन यांनी टिळक भवन परिसराच्या बाहेर पोलिसांनी येऊ दिलं नव्हतं, कारण का जर युवक रस्त्यावर आले असते तर रास्ता रोको देखील झाला असता आणि अनेकांना इथे त्रास देखील झाला असता, ज्या गाड्या ये जा करतात त्यांच्यासाठी. त्यामुळे पोलिसांनी या सर्व युवकांना या गेटच्या आतमध्येच ठेवलं होतं. ठिकठिकाणी आपण पाहतोय पोलिसांकडून बॅरिकेटिंग देखील केलं गेलं आहे आणि या युवकांना आतमध्ये ठेवून त्यांना आतमध्येच निदर्शन करण्यास पोलिसांनी सांगितलं. काही जे युवक बॅरिकेटिंग क्रॉस करून बाहेर आले होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मात्र आताची आपण जी परिस्थिती पाहतोय टिळक भवन परिसरातील, प्रभादेवी परिसरातील, ती परिस्थिती शांत झाली आहे. RSS मुळे ज्या एका युवकाने आत्महत्या केली आहे त्या युवकाला न्याय मिळाला पाहिजे आणि दोषींवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे या एका मागणीसाठी युवक काँग्रेसने आंदोलन केलं होतं. विनोद सर,
जुई, आणखीन एक मुद्दा असा आहे की या आंदोलनामध्ये कोणकोणते युवा नेते सहभागी झाले होते आणि साधारण किती काळ हे आंदोलन चाललंय आणि पुढच्या काळात युवक काँग्रेसच्या वतीनं या प्रकरणात काय भूमिका घेण्यात येणार आहे?
अगदीच आपण पाहतोय विनोद सर की काही वेळापूर्वीच इथे युवकांतर्फे आंदोलन केलं गेलं होतं. जे काँग्रेसचे युवक आहेत त्यांच्याकडून हे आंदोलन केलं गेलं होतं आणि मुख्य जे काँग्रेसचे युवक आहेत त्या सर्व युवक इथे उतरले होते. युवकची सचिव होती जरीन, विशेष म्हणजे त्या जरीने आंदोलन केलं होतं. ही एक महिला काँग्रेस युवक आहे आणि ती बॅरिकेटिंगच्या वर चढून तिने इथे आंदोलन केलं होतं आणि त्यासोबतच इतर जे काँग्रेसचे युवक नेते आहेत, जवळपास आपण पाहिलं तर मग 50 ते 60 इथे काँग्रेसचे युवक होते ज्यांनी आंदोलन केलं, निदर्शनं केली आणि जवळपास अर्धा तास हे आंदोलन सुरू राहिलं आणि अर्धा तास आंदोलनानंतर जे युवक बॅरिकेटिंग तोडून बाहेर आले केवळ त्यांनाच पोलिसांनी ताब्यात घेतलं. इतर जे युवक आहेत त्यांना अजूनही पोलिसांनी आतमध्येच ठेवलं आहे आणि तुम्ही आतमध्ये निदर्शनं करा असं थेट पोलिसांनी त्यांना बजावून देखील सांगितलं. त्यामुळे कोणालाही बाहेर येऊन कायदा आणि सुव्यवस्था बिघडू दिली नाही पोलिसांनी. बॅरिकेटिंग करून पूर्णपणे टिळक भवन परिसराला पोलिसांनी युवकांना अडवून ठेवलं होतं आणि अर्ध्या तासाचं आंदोलन झाल्यानंतर पोलिसांनी परिस्थिती शांत करून सर्व युवकांना देखील पांगवलं. आणि आता इथली परिस्थिती जर आपण पाहिली तर सध्या कुठलीही ताणतणावाचं वातावरण कुठल्याही प्रकारचं आपल्याला इथे आढळून येत नाहीये. विनोद सर.